गेल्या आठ महिन्यांपासून क्रिकेटर hardik pandya हा सर्वात जास्त चर्चेचा विषय ठरलाय. त्याला कारणही तशीच आहेत. आधी वन डे वर्ल्ड कपमध्ये इंजर्ड होणं, त्यानंतर I P एलमध्ये गुजरातचा संघ सोडून मुंबई इंडियन्समध्ये परतणं आणि थेट कॅप्टनशिपवरच ताव मारणं, पांड्याच्या नेतृत्वात मुंबईचा पराभव, सोशल मीडिया आणि मैदानावर ट्रोल, रोहित हार्दिक बेबनाव चर्चा, पत्नी नताशा स्टॅनकोविक सोबत ताणलेले संबंध आणि आता त्यानंतर थेट घटस्फोट, अशी दुःखाची मालिका त्याच्या आयुष्यात आली. या सर्वांमध्ये एकच चांगली गोष्ट घडली, ती म्हणजे भारताचं वर्ल्ड कप जिंकणं आणि या जिंकण्यात पांड्याचा सिंहाचा वाटा होता. नुकतंच हार्दिक आणि नताशा दोघांनीही आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून विभक्त होत असल्याचं जाहीर केलं. याशिवाय त्यांचा मुलगा अगस्त्य याच्या संगोपनासाठी आम्ही मात्र एकत्र असू असं त्यांनी म्हटलंय. यावरून सोशल मीडियावर हार्दिकच्या बाजूने उभं राहणाऱ्यांची संख्या जास्त आहे, तर नताशा स्टॅनकोविकला ट्रोलिंगचा सामना करावा लागलाय. पण गेल्या आठ महिन्यात असं काय काय घडलं ज्यामुळे हार्दिकचं आयुष्य तळ्यात मळ्यात होतं, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. गेल्या वर्षी वन डे वर्ल्ड कपमध्ये बांगलादेश विरुद्ध पुण्यात झालेल्या मॅचमध्ये बॉलिंग करताना एक स्ट्रेट ड्राईव्ह थांबवण्याच्या प्रयत्नात हार्दिक इंजर्ड झाला. इंजरी गंभीर असल्यामुळे पुढची एकही मॅच तो खेळू शकला नाही. भारतीय संघासाठी तो मोठा धक्काच होता, कारण हार्दिकमुळे टीम मॅनेजमेंटला एक्स्ट्रा बॉलर आणि बॅट्समन खेळवता येत होता. मात्र त्याला वर्ल्ड कपलाच मुकावं लागलं. यानंतर I P L जवळ आलं, त्यातच हार्दिकच्या गुजरातमधून ट्रेड ऑफची चर्चा रंगू लागली. याच गुजरातने हार्दिकच्या कॅप्टन्सीमध्ये एकदा विजेतेपद पटकावलंय तर एकदा फायनलपर्यंत मजल मारली आहे. पण आता गुजरातला सोडून थेट मुंबईने हार्दिक पुन्हा आपल्या संघात घेण्याचा निर्णय घेतला. मात्र यावेळी हार्दिकने मुंबई इंडियन्स मॅनेजमेंटकडे थेट कॅप्टन्सीचीच मागणी केली, ज्यामुळे rohit sharma फॅन्स चांगलेच चवताळले. पुढे hardik pandya मुंबईचा कॅप्टन झाला सुद्धा. यामुळे हार्दिक आणि रोहितमध्ये फाटाफूट झाल्याचं सांगितलं जात होतं. यानंतर I P एलच्या प्रत्येक मॅचमध्ये त्याला ट्रोलिंगचा सामना करावा लागला. त्यातच सोशल मीडियावर तर ट्रोलिंगचा महापूरच आला होता. या सर्वांचं प्रेशर असल्यामुळेच मुंबईचं आव्हान I P एलमध्ये टिकू शकलं नाही अशा चर्चा सुरू झाल्या. याच दरम्यान हार्दिकच्या पत्नी नताशा स्टॅनकोविक सोबत घटस्फोटाच्या बातम्या सुरू झाल्या. I P एलपासून हार्दिक आणि नताशा यांच्या सारं आलबेला नसल्याच्या गोष्टी समोर येत होत्या. नताशाने सोशल मीडिया पोस्टद्वारे ते दाखवून दिलंच होतं, कारण दोघांनी एकमेकांसोबतचा फोटो पोस्ट करणं सुद्धा टाळलं होतं. यानंतर टी ट्वेंटी world cup आला. इतके महिने प्रेशर झेलत खच्चीकरण झालेल्या हार्दिकने मात्र टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स दाखवला. भारताने वर्ल्ड कप जिंकला, मात्र नताशाने एकही अभिनंदनपर पोस्ट केली नाही, ज्यामुळे तिला आणखी ट्रोल करण्यात आलं. दुसरीकडे हार्दिकवर कौतुकाचा पाऊस पडला. जी लोकं त्याला तीन चार महिन्यांपूर्वी ट्रोल करत होती तीच आता त्याचा उदो उदो करू लागली. यानंतर आता हार्दिक आणि नताशा दोघांनी घटस्फोट जाहीर केलाय. चार वर्ष एकत्र राहिल्यानंतर आता विभक्त होण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. वर्ल्ड कप जिंकल्याच्या आनंदानंतर पुन्हा दोन डोंगर हार्दिकवर कोसळले, ते म्हणजे एक पत्नीसोबत घटस्फोट आणि दुसरं म्हणजे टी ट्वेंटी वर्ल्ड कपची कॅप्टन्सी गेली आणि ती सूर्यकुमार यादवच्या खिशात पडली. सततच्या इंजरीमुळे त्याला कॅप्टन्सी न देण्यात यावी असा बी सी सी आयचा निर्णय होता. त्यामुळे गेल्या आठ महिन्यात हार्दिक पांड्याने बरंच काही झेललं आणि आता त्याला cricket च्या मैदानासोबत वैयक्तिक मैदान सुद्धा सांभाळावं लागणार आहे. भारतीय cricket मधील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.